औंढा नागनाथ तालुक्यामधील जवळा बाजार येथे विकास गायकवाड यांचे मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ उपोषण. सकल मराठा समाज बांधवांच्या बंदच्या हाकेला औंढा नागनाथ व परिसर कडकडीत बंदला व्यापाऱ्यांचा प्रतिसाद. औंढा नागनाथ तालुक्यामधील जवळा बाजार येथील विकास गायकवाड यांनी तहसीलदार औंढा नागनाथ यांना निवेदन देऊन दिनांक 13 फेब्रुवारी 2024 पासून अन्नत्याग करीत आमरण उपोषणास बसले आहेत. राज्य सरकारने 26 जानेवारी 2024 रोजी काढलेल्या आदेशावर लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी मनोज जरांगे पाटील 10 फेब्रुवारी 2024 पासून अंतरवली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या समर्थनार्थ विकास गायकवाड यांनी 13 फेब्रुवारी 2024 पासून अन्नत्याग करीत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. मराठवाड्यात जास्त नोंदी नसल्याने गॅझेट हैदराबाद येथे निजामकालीन, ज्यामध्ये निजाम काळात 38% समाज हा मराठवाड्यात कुणबी होता, अशा नोंदींचा आधार घेऊन मराठवाड्यातील मराठा समाजाला महाराष्ट्र शासनाने अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी लवकरात लवकर पाठपुरावा करून मराठा समाजाला तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी विकास गायकवाड हे आमरण उपोषणाला बसले आहेत. NEWS 9 ONE मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
जवळा बाजार व तालुका औंढा नागनाथ या सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही असं ठरवलेलं आहे की लवकरच आम्ही तहसीलवर एक धडक मोर्चा व बेमुदत असं ठिय्या आंदोलन तहसील औंढा नागनाथ याच्यासमोर करणार आहोत व त्यासाठी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं एक निवेदन देणार आहोत. कारण या झोपलेल्या शासनाला त्याच्याशिवाय जसं म्हणतात ना की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, मग आता ती वेळ आलेली आहे की आम्ही शांत बसणार नाहीत व जोपर्यंत शासनाच्या शासकीय इमारती बंद होत नाहीत तोपर्यंत या शासनाला, निर्दयी शासनाला कळणार नाही. त्यासाठी आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीनं एक निवेदन तहसीलला देणार आहोत व बेमुदत म्हणजे जोपर्यंत की विशेष अधिवेशन हे शासन बोलवत नाही तोपर्यंत आम्ही तहसीलच्या समोर ठिय्या आंदोलन देणार आहोत व त्याला कुठलीही नंतर मग आम्ही उठणार नाहीत. कुठलाही शासकीय एखादा कर्मचारी आला जोपर्यंत ते विशेष अधिवेशन बोलवून त्या GRचं कायद्यात रूपांतर करत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाहीत. त्यासाठी आम्ही तसं निवेदन पण देणार आहोत.